ही गोष्ट आहे एका न्यायाधीशाची, एका न्यायाधीशाने केलेल्या आरोपांवरती, तेही आरोप झाले न्यायाधीशांवरतीच. लक्षात घ्या, हे किती मोठं प्रकरण आहे. मद्रास हायकोर्टाचे एक न्यायाधीश होते, चिन्नास्वामी कर्णन असं मे बी त्यांचं नाव होतं. आणि ते न्यायाधीश असताना त्यांना जेल झालेले आहे. आणि जेल कशासाठी झालेले माहिती आहे? ते त्या मद्रास कोर्टाचे पहिले दलित न्यायाधीशसुद्धा होते. आणि ते त्यांनी आरोप केले होते की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये काही न्यायाधीश भ्रष्टाचार करत आहेत आणि या भ्रष्टाचाराच्या पैशातून ते आपल्या गोष्टी भागवत आहेत आणि हा भ्रष्टाचार फार मोठ्या लेवलचा आहे. तर असं केल्यामुळे त्यांचा न्यायालयाचा त्यांनी अवमान केला या आरोपाखाली ते खुद्द न्यायाधीश असताना त्यांना 6 महिन्याची तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. आणि तुरुंगवासाची शिक्षा भोगून आल्यानंतर त्यांनी नरेंद्र मोदींना पत्र वगैरे व्यवहार केला होता, पत्र वगैरे लिहिलं होतं. आणि ते न्यायाधीश असतानाच, एक न्यायाधीश खुद्द असतानाच त्यांना जेल व्हावं ही भारताची इतिहासातली पहिली केस होती. कारण की त्यांनी न्यायाधीशांवरतीच आरोप केले होते, त्यांनी लाच घेतली म्हणून. आता प्रकरण मोड वळण घेतं या वर्षात. याच वर्षी एक सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत ज्यांच्यावरती लाच घेण्याचे आरोप झाले, ते सुद्धा नोटांचे बंडल जाळलेले सापडले त्यांच्या बंगल्यामध्ये. ते बंगल्यामधले बंडल सापडले म्हणून सरकारवर दबाव आला. पार्लमेंटमध्ये सरकारला स्वतःला त्या न्यायाधीशांच्या विरोधात महाभियोग आणि ती सगळी प्रक्रिया करावी लागली आणि त्यांना पदावरून मुक्त करावं लागलं, त्यांच्यावर केस दाखल करावं लागली, त्यांनी लाच घेतली म्हणून. आणि त्यांच्या घरात करोडो रुपये जळालेल्या नोटा सापडल्या. मग याचा अर्थ ते जे न्यायाधीश बोलत होते चिन्नास्वामी कर्णन सर, हे खरं होतं का? आणि खरं जर होतं तर त्यांना 6 महिने शिक्षा का झाली? 6 महिने शिक्षा झाली तर त्यांना आता मोबदला काय मिळाला आहे? आणि जे लोक भ्रष्टाचार या भ्रष्टाचार व्यवस्थेत करतात त्यांचे तपास कशा प्रकारे आणि कोण घेईल, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे जनतेचा या सरकारसमोरचा. जनता ही न्यायव्यवस्थेवर लक्ष ठेवून आहे. जनतेचा शेवटचा विश्वास हा न्यायव्यवस्थेवर आहे आणि न्यायव्यवस्थेने सुद्धा तसंच वागलं पाहिजे. या सामान्य माणसाचा फार विश्वास आहे न्यायव्यवस्थेवरती, तर न्यायव्यवस्थेनं सुद्धा त्या सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे, ना की तुम्हाला प्रत्येक वेळी जेल, तारखा किंवा ह्या ज्या गोष्टी होतात अशा. आणि लहान लहान गोष्टींवरून जे तुम्ही न्यायालयाचा अपमान झाला आहे, न्यायालयाचा अपमान झाला आहे ह्या ज्या गोष्टी करता आणि कुठल्या तरी वेगळ्याच कारणानं त्याला कंटेम्प्ट लावता त्याच्यावरती किंवा त्याला जेलवारी करता, ह्या फार चुकीच्या गोष्टी आहेत. बरेच वेळा बेलसुद्धा लहान ज्या कोर्ट असतात त्या लहान कोर्टांमध्ये बेल रिजेक्ट होतात. खरं तर बऱ्याच केसेस ह्या एका पक्षकारावरती किंवा आरोपीवरती खोटे दाखल केलेले असतात आणि जोपर्यंत तो आरोपी सिद्ध होत नसतो तो आरोपी नसतो. मग आरोपी जर नसतो तर तरीसुद्धा तुम्ही त्याची जेलमधली बेल ही का ग्रँट करत नाही? आणि त्या एखाद्याचं स्वातंत्र्य एखाद्याला स्वातंत्र्य मिळणं, जमानत मिळणं हा त्याचा अधिकार असतो, तरीसुद्धा बऱ्याच जेलमध्ये बेल रिजेक्ट होतात. ही सुद्धा फार दुःखाची गोष्ट आहे. त्यामुळे ज्युडिशरीमधले फार सिनियर लोक आहेत आणि मी फार तुच्छ आहे त्या गोष्टींमध्ये की माझी फार लहान तोंडी मोठा घास आहे हा. पण असं वाटतं की हा बदल झाला पाहिजे कुठेतरी. सामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, सामान्य लोकांचं म्हणणं या न्यायालयानं ऐकलं पाहिजे, कारण या सामान्य लोकांचा शेवटचा विश्वास टिकलेली यंत्रणा ही न्यायव्यवस्था आहे, जिथं ती दरदरची ठोकरे खात येत असतात. त्यामुळं न्यायालयाने सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की ज्या गोष्टी सामान्य जनतेसाठी कामाच्या असतील. धन्यवाद.